आज आपण बनवणार आहोत चकली. त्यासाठी मी घेतले एक किलो भाजणीचं पीठ. त्यात एक चमच ओवा टाकायचे, एक चमच तीळ, हळद टाकायची जेवढं पीठ घेतले त्यानुसार. तिखट जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही घ्यायचे. मीठ पण स्वादानुसार घ्या. तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर दोन चमच हे टाकू शकता. थोडी धणे पावडर टाकायची. पिठात टाकण्यासाठी मोहनसाठी तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की आपण त्या पिठात टाकून ते चांगलं मिक्स करायचे. पाणी ठेवायचं एका ठिकाणी गरम करण्यासाठी. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तेल चांगलं पिठाला चोळून घ्यायचे की जेणेकरून ते तिखट हळद सगळं एकत्र व्यवस्थित होईल. तुम्ही हे उकड काढून पण करू शकता, पण मी या पद्धतीने केले. आता गरम पाणी टाकून आपण ते चांगलं मळून घ्यायचं आहे. आपले पीठ हे झाले आता मळून. आता हे पाच मिनटं तरी झाकून ठेवूया. तुम्ही बघताय आता हे पीठ चांगलं मऊ झाले. साच्याला आतून आपण तेल लावायचं आहे की जेणेकरून ते पीठ त्याला चिपकणार नाही. आता त्याचे एक एक गोळा करून आपण त्या साच्यात भरून चकली बनवून घ्या पहिला. तुम्ही बघताय चकली एकदम व्यवस्थित होती, कुठं तुटतही नाही आहे. त्याला का काटेरीही पण चांगले आलेत. आता मन मीडियम आचेवर चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर पण नाही भाजायचं आणि मोठ्या गॅसवर पण नाही भाजायचं, ते कुरकुरीत होणार नाही. तुम्ही बघू शकता चकली सहज तुटती आहे आणि ती कुरकुरीत पण झाली आहे. ही झाली चकली.